Kagal तालुक्यातील सोनगे गावचे सुपुत्र माजी खासदार संजय मंडलिक गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते संजय अनंत कळंत्रे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड होताच कळंत्रे यांची सोनगे गावातून भव्य मिरवणूक काढून फटाके आणि गुलालाच्या उधळणीमध्ये जल्लोष करण्यात आला. या निवडीनंतर TV नेक्स्ट मराठीशी बोलताना नवनिर्वाचित सरपंच कळंत्रे यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली, तसेच त्यांनी आपला राजकीय जीवनपट उलगडून सांगितला. ते म्हणाले की लहानपणापासून सामाजिक काम करण्याची जिद्द होतीच, पण स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या विचाराशी, त्यांच्या निष्ठेशी राहून समाजसेवा हाच आपला प्रामाणिकपणा हे व्रत अंगी बाणवलं आणि त्याचीच पोचपावती म्हणून सोनगेच्या तमाम ग्रामस्थांनी माझ्यावरती विश्वास ठेवून आज गावचं नेतृत्व माझ्यावरती सोपवलं. ही जबाबदारी पार पाडत असताना मला देखील माझ्या जबाबदारीची जाणीव असल्याचं सांगत ही जबाबदारी एकनिष्ठपणे पार पाडणं, त्याच पद्धतीनं सोनगे गावचा विकास हा माझा ध्यास आहे. गावातील विविध विकास कामं करून हे गाव एक विकासमय गाव करण्याचा माझा मानस असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. गावासाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे निधी आणून गाव सुजलाम सुफलाम करण्याची माझी जिद्द असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. तसेच स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या आशीर्वादानं तसेच माजी खासदार संजय मंडलिक, वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली आपण इथून पुढे देखील एकनिष्ठपणे काम करत राहू अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच त्यांनी त्यांच्या मनापासून आभार देखील मानले. सोनगे गावातील ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि गावातील विविध सोसायटी, संस्था, तरुण मंडळे, ग्रामविकास अधिकारी यांचं देखील त्यांनी मनापासून आभार व्यक्त करत या निवडीमध्ये त्यांच्या सहकार्याच्या भूमिकेबद्दल त्यांचं देखील आभार मानले. दरम्यान कळंत्रे यांची निवड होताच सर्व स्तरातून नवनिर्वाचित सरपंच कळंत्रे यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आपला जिल्हा केवळ संपूर्ण राज्यामध्ये एक विकासमय, एक आदर्शमय करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि त्यामध्ये सोनगे गाव असेल असा माझा प्रयत्न असेल असं देखील त्यांनी सांगितलं. सरतेशेवटी त्यांनी विविध प्रसारमाध्यमांचं देखील मनापासून आभार मानले.
नमस्कार, मी संजय अनंत कळंत्रे, राहणार सोनगे, तालुका कागल. माझी सोनगावच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब व तसेच माजी खासदार संजयदादा मंडलिक तसेच वीरेंद्र भैया यांचं मी प्रथमतः आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम त्यांच्या नेतृत्वाखाली योग्य रीतीने गावात विकास जो करायचा आहे ते विकास त्यांच्या माध्यमातून संपूर्ण गाव विकास क कुठल्या प्रकारे होईल याची मी काळजी घेईन. तसेच मी गावातील उपसरपंच व सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी व गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ यांचे आभार मानतो. मला लहानपणापासूनच वया चौदा वर्षापासून राजकारण व समाजकारणाची आवड होती. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचं जे विचार आहेत ते विचार सर्वांच्या लोकांच्यापर्यंत पोचवणं आणि जे काम आहे सर्व जे समाजकार्य आहे जे मंडलिक साहेबांनी केले, जे समाजकारण करत करत असताना राजकारण केलं, राजकारण हे मुद्दा धरलाच नाही. समाजकारण हा मंडलिक साहेबांनी स्वर्गीय सदाशिव सदाशिवराव मंडलिक साहेबांनी जे धरला त्याच धोरणातून मी इथून पुढे कार्याला सुरुवात करीन आणि गा गावचा विकास हा हाच माझा ध्यास, ह्यो संकल्पना पूर्ण मनात ठेवून मी पुढील वाच वाटचाल करीन.